नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काय झालंय, महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ना ते कधीतरी अगदी पोरकटपणाच्या सीमेवरती जातं, कधीतरी अतिशय अ, गंभीर अशा पद्धतीची वक्तव्य येतात, मग त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि खास करून अशी वक्तव्य जे आहेत ना ते आपले जे खास पॉलिटिशियन आहेत, आवडते म्हणा कसेही म्हणा, त्यांच्याकडून आलं की त्याची दखल घेतल्याशिवाय राहता येत नाही मित्रांनो. आता गंमत अशी आहे ना की ते काही जण टिंगल टवाळी वगैरे करतात, सोडून देते, जाऊ देत. पण भांडूप हे जे मुंबईचं उपनगर आहे ते अत्यंत महत्वाचं आहे, कारण तिथून आपल्या राज्याच्या अनेक महत्वाच्या घोषणा होत असतात. आता ह्याच्यावरती तुमचं खरं म्हणजे एकमत व्हायला पाहिजे. तर ह्या भांडूपकरांनी अशी एक चांगली मस्तपैकी एक स्टेटमेंट केलेलं आहे, ते माझ्या वाचनात आलं. म्हटलं आता तुमच्याशी ह्याच्या विषयावरती बोलायलाच पाहिजे म्हणून. तर त्यांनी असं सांगितलं, अर्थातच मी अ, शिवसेना उबाठा गटाचे जे प्रवक्ते आहेत, महत्वाचे प्रवक्ते आणि अगदी एकमेव प्रवक्ते म्हणा तुम्ही पाहिजे तर, संजय राऊत हे असं म्हणाले की भाजपने महाराष्ट्रामध्ये दोन हस्तक सोडलेले आहेत. भाजपनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन हस्तक सोडलेले आहेत. आता सांगा तुम्ही मला की हे महाराष्ट्राचे अजित डोवल कोण असणार दुसरं? ते अर्थातच संजय राऊत. कारण अशा बित्तम बातम्या, दलाल म्हणून कोण वावरतोय, हस्तक म्हणून कोण वावरतोय, ह्या सगळ्या तुमच्या आमच्यासारख्या पामरांना नसतात लागत. लागायला प्रचंड मोठं वैशिष्ट्य लागतं, व्यक्तिमत्व लागतं, आणि ते व्यक्तिमत्व जे आहे ते आपल्या प्रवक्त्यांकडे निश्चित आहे, ह्याची निदान मला तरी खात्री पटलेली आहे. तेव्हा ते जेव्हा म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपने दोन हस्तक सोडलेले आहेत, आता हे जे हस्तक आहेत त्याच्यावरती त्यांनी थेट नावं घेतली नाही, परंतु त्यांनी ज्या परिस्थितीचा आणि नावांचा उहापोह केला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये अगदी स्पष्ट झालं. त्यातलं पहिलं नाव जे आहे ते प्रकाश आंबेडकर यांचं त्यांनी घेतलं. राऊत म्हणतात की आंबेडकर हे आंबेडकर आहेत, प्रकाश आंबेडकर हे आंबेडकर आहेत, परंतु ते बाबासाहेबांच्या विचारधारेचा काही विचारच करत नाहीत. मग त्यांनी पुढे असं सांगितलं की लोकसभेमध्ये खरं म्हणजे आम्ही ह्यांच्यासाठी सहा जागा सोडणार होतो, पण त्या सोडून ते गेले तिकडे पलीकडे गेले.
ही खरी पोटदुखी असावी संजय राऊत यांची. तेव्हा प्रकाश आंबेडकर हे आंबेडकरांच्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला चिकटून राहत नाहीत आणि त्याच्यामुळे ते असे दोलायमान असतात इथपर्यंत मी समजू शकते, पण ते भाजपचे हस्तक झाले असा जो काही जावई शोध संजय राऊत यांनी लावलेला आहे त्याच्याबद्दल काय म्हणायचं? आता तुम्ही आणि आपण आपण साधी सामान्य जनता आहोत, त्यामुळे आपल्यापर्यंत ज्या बातम्या येत नाहीत ना त्या राऊतांपर्यंत निश्चित असतात. अर्थातच प्रकाश आंबेडकर यांनी मी तुमचा हस्तक म्हणून काम करायला तयार आहे अशी ऑफर बहुधा भाजपच्या नेते मंडळींना दिली असावी आणि ती दिल्याची बित्तम बातमी जी आहे ती भांडूपच्या चाणक्यांना लागली आणि त्यामुळे त्यांनी अगदी स्पष्टपणे असं विधान एकदा करूनच टाकलेलं आहे. तेव्हा अकोला जिल्हा आणि तिथे त्यांनी एक मोठी फेरा टाकला आणि त्याच्यामध्ये मी इथे तिकीट वाटपासाठी आलेलो नाहीये, पण मी पक्ष कार्याचा एकंदर आढावा घेण्यासाठी आलेलो आहे असं सांगत तिकडच्या लोकांची मतं नोंदवली. कुठल्या मतदारसंघामध्ये आपण पुढे आहोत, आपली पोझिशन स्ट्रॉंग आहे, बळकट आहे, कुठली तिकीट आपल्याला मिळायला पाहिजेत ह्याचा एकंदरीत आढावा घेण्यासाठी साहेब तिकडे पोहोचलेले होते. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अकोला जिल्ह्यामध्ये आंबेडकर जे आहेत त्यांचं बहुधा वजन जास्त असावं आणि ते जर का आपल्याबरोबर म्हणजे लोकसभेला ते नाही आले मग आता असं ते भाजपचं हस्तक एकदा त्यांना त्यांनी म्हणून टाकलेलं आहे. असं आता ते भाजपचे हस्तक आहेत की नाही त्यांच्यावर आरोप झालाय, तो आंबेडकरांनी खोडायला पाहिजे, आपण कुठून खोडणार? त्यांना माहितीये ते हस्तक म्हणून काम करतात का नाही, भाजपला माहितीये त्यांनी त्यांना हस्तक नेमलंय की नाही. ही जी बित्तम बातमी आहे ती राऊतांकडे आहे. तेव्हा राऊतांनी खरं म्हणजे त्याचे तपशील द्यायला पाहिजे होते. ते तपशील बिपशील काय देण्याच्या ते भानगडीत पडत नाहीत, ते पहिला आरोप करून मोकळे होतात आणि मग तपशील तुम्ही शोधा, त्यांना सवड मिळेल तसे ते तपशील देतील किंवा देणारही नाहीत. त्यांचा प्रिव्हिलेज आहे, विशेष अधिकार असतो. आता दुसरं जे व्यक्तिमत्व आहे ते फार महत्वाचं आहे आणि ते व्यक्तिमत्व जे आहे ते राऊतांना झोंबणारं व्यक्तिमत्व आहे, कारण ते त्यांच्या मालकाला झोंबणारं व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे अर्थातच श्री राज ठाकरे. मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे भाजपचे हस्तक आहेत असा आरोप अं, संजय राऊत यांनी केलेला आहे. आणि त्याच्यासाठी ते असं म्हणतात की लोकसभा निवडणुकीमध्ये ह्यांनी आपलं वजन हे युतीच्या बाजूने टाकलं आणि त्यांचं पारडं जड केलेलं आहे. आता जरी ते विधानसभेमध्ये असं म्हणत असले की आम्ही दोनशे सव्वा दोनशे जागा स्वबळावरती लढवू, तरी सुद्धा ते भाजपचेच हस्तक आहेत असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. तेव्हा राज ठाकरे यांना राजकारणामध्ये स्वतंत्र अस्तित्व नाही.
त्यांनी एक तर युतीबरोबर राहावं नाही तर आघाडीबरोबर राहावं, आणि जर का त्यांना स्वबळावरती जागा लढवायच्या असतील तर त्याच्यावरती सुद्धा मल्लीनाथी जी आहे ती संजय राऊत आपल्याकडे करताना दिसतात. आणि ती काय मल्लीनाथी आहे मित्रांनो, लक्षात घ्या तुम्ही. संजय राऊत असं म्हणतात की मांडवली करायची, काही ना काहीतरी सेटिंग लावायचं आणि अशा जागा उभ्या करायच्या, पाडापाडी करायची. त्या पाडापाडीसाठी म्हणून राज ठाकरे आपले उमेदवार उभे करणार आहेत महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती, असा समज हा राऊतांचा झालेला आहे. त्या अर्थी मित्रांनो त्यांना समज आणि गैरसमज वगैरे असं म्हणू नका, त्यांच्याकडे बित्तम बातमी असते. मी त्यांना उगाच महाराष्ट्राचे अजित डोवाल म्हणत नाही, त्यांना बित्तम बातमी देणारी फार महत्वाची गुप्त मसलत करणारी, अगदी त्याला म्हणतात ना आपण त्यांच्या अंतपुरापर्यंत पोचलेले त्यांचे हेर असतात, सगळीकडून त्यांना सगळी वित्तम बातमी येत असते. तेव्हा राज ठाकरे हे भाजपचे हस्तक आहेत. हा त्यांनी लावलेला एक नवा शोध नाहीये, तो त्यांनी केलेला गौप्यस्फोट आहे. कदाचित खुद्द राज ठाकरेंना सुद्धा माहिती नसेल की आपण भाजपचे हस्तक आहोत किंवा जनता ही आपल्याला हस्तक म्हणून आपल्याकडे बघते. ज्या अर्थी संजय राऊत म्हणतात त्या अर्थी जनता सुद्धा तशीच वागत असते. कारण संजय राऊत बोलले की जनता हलते, संजय राऊत डोलले की जनता हल डोलते. असंच मुळी महाराष्ट्रामध्ये समीकरण आहे असं आमच्या राज्यातले पुरोगामी पत्रकार आपल्याला सांगत असतात. त्यांच्यासाठी तो त्यांचा अंतिम शब्द असतो. ते त्याला भयंकर प्रसिद्धी वगैरे सगळी व्यवस्थित असं ते सगळं नीट व्हायला लागतं मित्रांनो, ते शास्त्र आहे आपलं. तर गंमत अशी की ते संजय राऊत हे तिथेच थांबले नाहीत, त्यांनी राज ठाकरे यांना पुढचा सल्ला दिलेला आहे. आणि तो पुढचा सल्ला काय आहे तो महत्वाचा आहे. ते म्हटले हो इथे महाराष्ट्रातच काय तुम्ही जागा लढवत बसलाय दोनशे सव्वा दोनशे, देशभर जा, पूर्ण देशभरामध्ये अशा जागा तुम्ही लढवा की जेणेकरून तुम्हाला अधिक पैसे मिळून जातील. म्हणजे कुठे इकडे जा तिकडे जा, ह्या राज्यात जा त्या राज्यात जा, तिथे सुद्धा एकदा जागा लढवून बघा तुम्ही, तुम्हालाही पैसे मिळतील. जसे महाराष्ट्रात जागा लढवण्यासाठी तुम्हाला पैसे मिळणार आहे तसेच तुम्हाला देशभरामध्ये तुम्ही जिथे जिथे उभे राहाल तिथे सुद्धा पैसे मिळून जातील. बघा आता संजय राऊत यांचा सल्ला महत्वाचा आहे, कारण ते अजित डोवाल आहेत. अजित डोवाल कसे आहेत, कारण त्यांच्याकडे बित्तम बातमी असते आणि ती अंतःपुरातून आलेली असते, बरोबर ना. ही अंतःपुरामधून आलेली बातमी आपल्याला काय सांगते, की राज ठाकरे हे भाजपचे हस्तक म्हणून उभे राहिलेले आहेत आणि हस्तक जो असतो त्याला पैसे द्यावे लागतात. पैसे द्यायचे म्हणजे भाजपने त्यांना पैसे द्यायचे, त्यांनी पैसे घ्यायचे आणि आपले उमेदवार उभे करायचे. कशासाठी उभे करायचे? पाडापाडी करण्यासाठी. आणि हे आत्ताच घडतंय असं नाही, राज ठाकरे यांचा पूर्वेतिहास हेच सांगतो असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. राज ठाकरे यांचा पूर्वेतिहास आपण बाजूला ठेवू, आपण येऊ खुद्द संजय राऊत आणि त्यांच्या उबाठा शिवसेनेकडेच येऊ. गंमत अशी आहे की हे जे साहेब आहेत ह्यांनी गोव्यामध्ये कशाला उमेदवार उभे केले होते, ते उत्तर प्रदेशामध्ये कशाला कडबडायला गेले होते, आम्ही उमेदवार उभे करतो सांगायला कशाला गेलेले होते, कुठे कुठे गेले होते? ते केजरीवालला भेटले, ते अखिलेश यादवला भेटले, ते जाऊन तिथे ममता बॅनर्जीला भेटत असतात. तेव्हा अशीच प्रपोजल घेऊन महाशय देशाचा दौरा तर करत नाहीत ना. आता काय माहितीये का, तुम्ही म्हणाल की तुमचा खोडसाळपणा आहे आणि अशा पद्धतीचे संशय तुम्ही घेता का म्हणे, तुम्हीच जर का त्यांना अजित डोवल म्हणता तर मग ते तुमच्या तुम्हाला शोभत नाही हे अशी शंका त्यांच्या सगळ्या वागण्यावरती घेणं हे मान्य आहे मित्रांनो मला. पण गंमत अशी आहे ना की कुठेतरी शंका तर येते मनामध्ये. आता कोणाशी बोलू, अं, तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, प्रेक्षक आहात, तुम्हाला फक्त बोलून दाखवते, दुसऱ्या कोणाला बोलून दाखवत नाहीये. शंका मात्र मनामध्ये आहे की असेच व्यवहार हे या अगोदर साहेबांनी इतर राज्यामध्ये जेव्हा कॅन्डिडेट उभे करतो अशी ऑफर दिली त्यावेळी तर झालेले नव्हते ना, कारण त्यांना सगळी मेथडॉलॉजी माहिती आहे हो. म्हणजे आपल्या ऐवजी आता जर का राज तिकडे गेले तर राजला सुद्धा पैसे मिळणार ही पोटदुखी आहे, पैसे मिळणार ही पोटदुखी आहे. त्यांना जागा मिळणार का नाही आणि त्यांना रिकग्निशन मिळणार का नाही, हे सगळे मुद्दे जे आहेत हे अलायदा असतात. सर्व लक्ष कशावरती आहे तर आपल्याला पैसे मिळवण्यावरती आहे. आणि हे पैसे मिळवण्याचे सगळे मार्ग जे आहेत ते चाणक्यांना माहिती असतात. आणि म्हणून हस्तक म्हणून कोण कुठे वावरतो आणि तो कसलं डील करतो आणि किती पैसे कमवतो याचीही वित्तंबातमी साहेबांकडे नक्की असणार, त्याच्याशिवाय ते असं बोलत नाहीत मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्याची शहानिशा करा, शहानिशा तुम तुमचं समाधान आहे मनाचं, त्याच्यासाठी तुम्ही जरूर करू शकता. पण एकदा राऊत बोलले की मी मात्र ते ब्रह्मवाक्य म्हणून घेते. आणि एक दोल साहेब आहेत ना, खरं म्हणजे दोल साहेब बोलतच नाहीत, ते पडद्याच्या समोरच येत नाहीत. ते तुम्ही म्हणाल की ह्यांना तुम्ही कसले दोवल म्हणता आणि चाणक्य म्हणता, पण काय करणार, प्रत्येक चाणक्य आणि प्रत्येक दोवल काय तसाच असतो असं नाहीये. काही जणांना पुढे येऊन काही काही गोष्टी उघड कराव्या लागतात, तर त्या तुम्हाला आणि मला समजतात ना मित्रांनो. त्या समजण्यासाठी म्हणून त्यांची स्वतंत्र अपॉइंटमेंट केलेली असते. असो, आता साहेबांनी आपल्याला सांगितलेलंच आहे, तर राज ठाकरे हे भाजपचे हस्तक आहेत हे मात्र विसरू नका. म्हणजे त्यांना काय म्हणायचंय मला माहिती नाही. त्यांना असं म्हणायचं असेल की भाजपच्या विरोधामध्ये जिथे कुठे शिवसेना उभी असेल तिथे तिथे हे राजसाहेब आपला कॅन्डिडेट टाकणार आणि मग शिवसेनेची जी मतं आहेत ती राजसाहेब खाण्याचा प्रयत्न करणार. पण मला ही खरी म्हणजे बातमीच आहे, दोनशे सव्वा दोनशे जागी शिवसेना उभी राहणार आहे हेही मला माहिती नव्हतं. आता गंमत अशी आहे की पाडापाडीचं राजकारण करायचं तर राज ठाकरे यांची जी मतपेटी आहे ती मुळातली उबाठा शिवसेनेची मतपेटी आहे, ती काही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची नाही की काँग्रेसची नाही. त्यामुळे त्यांची मतं राजसाहेब फोडतील अशी शक्यता नाही. ते मतं कोणाची फोडणार आहेत? ते शिवसेनेची फोडणार आहेत आणि ते दोनशे ते सव्वा दोनशे उमेदवार उभे करणार आहेत. तेव्हा बहुधा संजय राऊत यांना दोनशे सव्वा दोनशे उमेदवार थेट या निवडणुकीत उतरवायचे आहेत असं माझं कन्क्लुजन आहे. ते कदाचित चुकीचं असेल, पण आमचे जे चाणक्य आहेत ना ते पुढच्या त्याला काय म्हणतात भविष्याची अशी नांदी करून देतात ना की काय मनाचा गोंधळ उडतो. असं या सगळ्या प्रश्नांची तुमची काय उत्तरं आहेत आणि तुमच्या मनामध्ये जे काय असेल ते मला जरूर कळवा. माझ्या या व्हिडिओच्या खाली एक ईमेल I D दिलेला असतो, तिथे तुमच्या ईमेल जरूर आल्या तरी चालतील, मी स्वतः वाचते त्या. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत असलेलं तुमचं सहकार्य जे आहे ते असंच कायम राहू द्या. धन्यवाद.